सिंदखेड राजा तालुक्यातील बद्री खंडारे या युवकाचा विहिरीमध्ये पडून मृत्यू झालाय. त्याचं प्रेत पोस्टमार्टम करण्यासाठी साखरखेर्डा येथील आरोग्य केंद्रात आणलं असता सकाळी नऊ वाजेपासून तर दुपारी दोन वाजेपर्यंत हे प्रेत पडून राहिल्यानं साखरखेर्डा प्राथमिक आरोग्य केंद्राचा अजब कारभार पाहायला मिळालाय.
साखरखेर्डा आरोग्य केंद्रात पीएमचं साहित्य उपलब्ध नसल्यामुळे या युवकाचे पोस्टमार्टम होऊ शकलं नाही. शेवटी नाईलाजास्तव साखरखेड्यापासून साठ किलोमीटर अंतरावर सिंदखेड राजा येथे पाठवण्यात आलं. साखरखेर्डा येथे आरोग्य केंद्र असून या ठिकाणी डॉक्टर संदीप सुरुसे आहे. मात्र या ठिकाणी पीएमची सुविधा उपलब्ध नसल्यामुळे साखरखेर्डा परिसरातील नागरिक त्रस्त झालेत. तरी या प्रकाराकडे बुलढाणा डीएचओ यांनी लक्ष न दिल्यास साखरखेर्डा वासियांतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल अशी माहिती पंचायत समिती सभापती राजेश ठोके यांनी दिली.
आज शिंदे येथील मयत बद्री खंडारे यांचा विहिरीत बुडाल्याने मृत्यू झाला. मृत्यू झाल्याच्या नंतर म्हणजे प्रत्येक वेळेस या साखरखेर्डा पी एस सीमध्ये ज्यावेळेस आपण मयत बॉडी आणतो त्यावेळेस पी एमसाठी प्रत्येक वेळेस हाल अपेष्टा लोकांना सहन करावं लागतात. परिस्थिती जेमतेम असते. मागील काळात मी कलेक्टर ऑफिसला, सी एसला, डी एच ओ यांना वेळोवेळी पत्र दिलं, निवेदन दिले, आंदोलन केलं, रास्ता रोको आंदोलन झालं, पण हे प्रशासन जागी झालं नाही आणि यामुळं या गरीब लोकांना नेहमीच हा त्रास सहन करावा लागतो. यासाठी या शासनानं यानंतरच्या काळात म्हणजे मेहकरला जर पी एमसाठी नेलं तर मेहकरचे लोक डॉक्टर सांगतात की तुमच्या तालुक्याच्या गावी सिंदखेड राजाला न्या. सिंदखेड राजाला नेलं असता सिंदखेड राजाचे लोक म्हणतात आम्ही करत नाही, तुम्ही साखरखेर्ड्याला करा. साखरखेड्याला साधन साम पी एम रूम आहे परंतु साधन सामुग्री नसल्याने ते डॉक्टर तिथे नकार देतात. हे प्रत्येक वेळेस हे आरोग्य शासनाचा जो हा पायंडा पडला यांनी, तर हा त्वरित बंद करण्यात यावा यासाठी एक मोठं आंदोलन साखरखेड्यात निश्चित उभारावं लागेल आणि आरोग्य प्रश्नाला कसं जागा करायचं यावर आता ठो ठोस उपाययोजना गावकऱ्यांच्या सहकार्यानं आम्ही सर्वच जण मिळून करू.
प्रतिनिधी Balasaheb Bhosale, N T V news Marathi, Sindkhed Raja, Buldhana.